आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे येथील श्री स्वामी समर्थ विद्या प्रसारक मंडळ डांग सौजन्य संचलित अभिनव इंग्लिश मीडियम स्कूल व केटी बिरारी कला व विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय कंधाणे यांचे वार्षिक स्नेहसंमेलन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे तहसीलदार कैलास सावडे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, अनिल भारती तसेच श्री स्वामी समर्थ विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्षा वैशालीताई सुरेश वाघ, कंधाणे येथील सरपंच सुगंधा पवार तसेच अभिनव इंग्लिश मीडियमचे प्राचार्य जितेंद्र भामरे, केटी बिरारी कला उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य शशिकांत सूर्यवंशी, विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय कंधाणे येथील प्राचार्य पवन काकुळते तसेच पंचक्रोशीतील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. ते शिक्षक वृंद किशोर वाघ, सोनल ठाकरे, विकास बिरारी, वर्षा भामरे, रुचिता सोनवणे, रुपाली केने, रोशनी गुंजाळ, सुवर्णा गुंजाळ, रोशनी बिरारी, साक्षी बाविस्कर तसेच कर्मचारी राजेंद्र बिरारी, गणेश सोनवणे, गोरख बागुल, सिद्धार्थ बोरसे, गोदाबाई सोनवणे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी तहसीलदार कैलास सावडे यांनी अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलचे विशेष कौतुक करून मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. या कार्यक्रमात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.